आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
पंचायत ऐनघर सदस्या, खरंच आम्ही ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आता आलेला आहे. आम्हाला एक सुशिक्षित सरपंच आमच्या बॉडीवर असा पाहिजे होता, तर त्यांची निवड आज झालेली आहे. खऱ्या अर्थाने आमच्या प्रयत्नांना यश आलेले आहे आणि सर्व सदस्य तसेच पंचक्रोशीतल्या सर्व ग्रामस्थांकडून सौ अर्चना सचिन भोसले यांना सरपंच पदासाठी निवडणूक झाल्याबद्दल, निवडून आल्याबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक अभिनंदन.
3-3.5 वर्ष काही अपरिहार्य कारणामुळे विकास होऊ शकला नाही, तरी आज या माझी पत्नी अर्चना सचिन भोसले हिला जो सरपंच पदाचा मान जो आमच्या ग्रामपंचायत सदस्यांनी दिला, त्याच्यामध्ये अनेक असतील, आमचे सन्माननीय वरिष्ठ सदस्य मनोहरभाई सुटे असतील, आमचे प्रकाशजी डोबले असतील, नामदेवशेठ वाघमारे, त्याच्यानंतर नारायण मोहिते असतील, आमचे उपसरपंच भगवान शीत असतील, यशवंत शीत असतील, आमचे सर्वच आणि त्याचप्रमाणे आमचे तालुका प्रमुख मनोजकुमार शिंदेसाहेब आहेत, त्याचप्रमाणे आमचे उपतालुका प्रमुख मनोजदादा खांडेकर आहेत, त्यांचंसुद्धा अतिशय मोलाचं सहकार्य या निवडणुकीसाठी आम्हाला लाभलेलं आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळेच आजचा दिवस आम्हाला बघायला मिळाला. तर या ठिकाणी मी आवर्जून नक्कीच सांगेन की जो काही विकास थांबला होता तो निश्चितच चांगल्या प्रकारे करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि या विभागामध्ये बऱ्याचशा योजना म्हणजे पेंडिंग होत्या, याचा पाण्याचा प्रश्न आहे, तर मी मनोहरभाईसुद्धा या ठिकाणी आहेत, तर आवर्जून सांगेन की आम्ही जास्तीत जास्त सगळ्या गावांमध्ये एक फिल्टर प्लांटची योजना सगळ्या गावांमध्ये बसून आम्ही या विभागाला एक फिल्टरमुक्त पाणी पाजण्याचा निश्चितच प्रयत्न करू आणि ग्रामपंचायतीने सर्वांगीण विकास सगळ्यांना घेऊन कसा करता येईल याचा आम्ही निश्चितच प्रयत्न या ठिकाणी करू.
झालेला बदल आपण सगळ्यांनी बघितला आणि या बदलाचे तुम्ही बघितलं तर या रायगड जिल्ह्यात ते आमचे दोन्ही ठाणे वाघ असतील, भरतशेठ गोगावले असतील आणि महेंद्र दळवी यांच्या माध्यमातून जसं आता भावी सरपंचांनी सांगितलंच आहे की आम्हाला काय करायचं आहे, गावाचा विकास ज्या पद्धतीने करायचा आहे, या पूर्ण विकासासाठी व या ग्रामपंचायतीच्या संपूर्ण बॉडीसाठी आमचे दोन्ही आमदार महेंद्रशेठ गोगावले असतील आणि महेंद्र दळवी असतील यांचा खंबीर पाठिंबा या ग्रामपंचायत बॉडीच्या पाठिंबा कायमपणे राहील. आणि आज ते मुंबईत असल्यामुळे आत्तापर्यंत पोहोचू शकले नाहीत, पण संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ते सरपंचांना शुभेच्छा द्यायला येत आहेत एवढं निश्चित सांगतो.
धन्यवाद सर.
जो सरपंचाच्या निवडीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतो, त्या कार्यक्रमासाठी आलेले या ठिकाणी तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख तसेच या विभागांतील संपूर्ण सदस्य, विभागातील नागरिक, माझ्या नागोठणे विभागातून आलेला संपूर्ण मित्रमंडळ आणि या म्हणजे माझी स्वतःची आई, आमचा परिवार, महिला मंडळ, या सगळ्यांचा या ठिकाणी पहिल्याप्रथम मी शाब्दिक यांनी स्वागत करतो. पत्रकार बंधू, तसेच आज या ठिकाणी जो आपला आनंदाचा क्षण जो बघायला मिळतो आहे, बऱ्याच कालावधीने आमचा बऱ्याच दिवसा प्रयत्न चालू होता. भरत शेटनी सांगितलं होतं काही करून मला ती पंचायत याच्यामध्ये शिंदे गटामध्ये पाहिजे आणि शिंदे गटामध्ये पाहिजे ती पंचायत, मला ते कुठला कारभार कुठला काय मला माहिती नाही. असे आमचे दोन्ही वाघ महेंद्र शेठ दळवी असतील, भरत शेठ गोगावले शेठ असतील, यांनी जो आदेश केला होता आणि त्या आदेशाचे पालन आज करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी मला सहकार्य केले त्या ठिकाणी आवर्जून सांगेन, भाई लाड असेल, सुरेश वाघमारे असतील, असे विभागातील अनेक लोकांनी ही पंचायत बिनविरोध करण्यासाठी जो मला संघर्ष लढ्यास साथ दिली, अशा लोकांचे मी पहिल्याप्रथम माझ्यापेक्षा मी त्यांचे स्वागत करीन. आणि ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी 1 ते 2 सदस्य असताना अखंड पंचायत ज्यावेळेला बिनविरोध करण्यातला मला ज्या ज्या सदस्यांनी पाठिंबा दिला आहे त्या सदस्यांचे सगळ्यांच्या आधी सेट करणार, तालुका करणार यांच्या माध्यमातून स्वागत करीन.